Welcome to the journey of success through simplest and target-oriented approach. Like, subscribe, share, target with Professor B's Positive Way.
नमस्कार विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये MPSC ज्या सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक या पदासाठी, ज्याला आपण assistant motor vehicle inspector RTO, जे महाराष्ट्र शासनातील परिवहन विभागातील एक गट क दर्जाचं पद आहे, या पदासाठी कुठली शैक्षणिक अर्हता लागते, या पदासाठी काही शारीरिक अर्हतेच्या तरतुदी आहेत का, किंवा कशामधून मला ग्रॅज्युएशन करणं गरजेचं आहे, या पलीकडे मला कुठल्या वाहनाचं लायसन्स हवं आहे आणि माझा अनुभव कुठल्या क्षेत्रातला पाहिजे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती या ठिकाणी घ्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर तुम्ही मला चार पद्धतीने thank you म्हणू शकाल. एक, या व्हिडिओला लाईक करून, दोन, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून, तीन, टार्गेट कॉम्पिटिटिव्ह एक्झाम या चॅनलला सबस्क्राईब करून आणि चार, या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या पेटीएम नंबरवर आपण एक व्हॉलंटरी डोनेटर व्हावं, जेणेकरून मला भविष्यामध्ये असे अनेक व्हिडिओ बनविताना एक मोटिवेशन मिळेल. Let's target competitive exam with Professor B's Positive Way. सर्वात प्रथम मला वाटतं हे जे काही पिक्चर्स आपण दाखवलेलं आहे, आपण प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे ज्यावेळेस कुठलंही मोटार व्हेकल चालवत असतो किंवा त्याद्वारे कुठलाही व्यवहार करत असतो, त्यावेळेस अशा प्रसंगाला सामोरं जातो आणि आपण प्रत्यक्षपणे RTO, ज्याला रोड ट्रान्सपोर्ट ऑफिसर असं म्हटलं जातं, किंवा महाराष्ट्राच्या संदर्भात MPSC ज्या पदाची परीक्षा घेते, ज्याला असिस्टंट मोटार व्हेकल इन्स्पेक्टर असं म्हटलं जातं, या पदातील संवर्ग कुठला आहे, पद कुठलं आहे, हे आपण या ठिकाणी जर पाहण्याचा प्रयत्न केला तर हे महाराष्ट्रातील अराजपत्रित नॉन गॅझेटेड पोस्ट गट क मधील पोस्ट आहे. आता गट क जर असेल तरी गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या पदासाठी कुठलीही मुलाखत नाही. परंतु विद्यार्थी मित्र हो, जरी हे गट क चं पोस्ट जर असेल, जर आपण या ठिकाणी पेमेंटचा जर विचार केला तर कम्पॅरेटिव्हली गव्हर्नमेंटमधील आणि समाजामधील असलेला मान या सर्वांचा विचार केला तर आज ना उद्या तुम्हाला या असिस्टंट मोटार व्हेकल इन्स्पेक्टरला एक मोटार वाहन निरीक्षक किंवा त्यापुढील संवर्ग पद हे तुमच्या पात्रतेनुसार आणि ज्येष्ठतेनुसार एक बढतीची संधी, एक प्रमोशनची संधी या पदामध्ये कम्पॅरेटिव्हली अधिक प्रमाणात असते. हा संदर्भ आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. नंतर प्रश्न पडतो की ज्या पद्धतीनं MPSCच्या इतर पदांसाठी जी काही वयोमर्यादा आहे तीच वयोमर्यादा या पदासाठी आहे का? तर त्याचं उत्तर अगदी हो आहे. ज्या पद्धतीनं ज्या MPSCचे रेग्युलर पदे आहेत, अगदी आपण स्टार्ट करतो 19 वर्ष वयापासून आणि जर ओपन कॅटेगरी असेल तर 38 वर्ष वय आहे मॅक्झिमम, या वयापर्यंत विद्यार्थी परीक्षेस पात्र असू शकतो. तीच वयोमर्यादा किंवा तेच लिमिटेशन्स आपल्याला एक सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक या पदासाठी देखील दिसून येतं. त्याच संदर्भातील इतर कॅटेगरीसाठी आपल्याला रिलॅक्सेशन देखील दिलेलं आहे. हे स्लाइडच्या माध्यमातून मी तुम्हाला नमूद केलेलं आहे. नंतर प्रश्न पडतो की या पदासाठी मला कुठलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनचा जर विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आयदर या ठिकाणी पदविका किंवा त्याला आपण डिप्लोमा असं म्हटलं जातं, हा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमधला हवा किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग मधील हवा. याही पलीकडे जर विद्यार्थी या दोन्ही स्ट्रीम्समध्ये ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी किंवा आपण म्हणूया की MA किंवा MTech जरी विद्यार्थी झाला असेल तरी या पदासाठी हा पात्र आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर या पदासाठी मोस्टली हे पदविकेच्या विद्यार्थ्यांपेक्षा एक मेकॅनिकलचे विद्यार्थी ज्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन्स केलेलं आहे, ज्यांनी ग्रॅज्युएशन्स केलेलं आहे, ते विद्यार्थी बहुतेक वेळा अप्लाय करताना आपण पाहून घेतो. याही पलीकडे जी काही डिप्लोमा ज्याला आपण समतुल्य असं म्हटलं जातं, जे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मान्य केलेले आहेत, ते कुठले डिप्लोमाज आहे, तर या अभ्यासानंतर ऑलमोस्ट आपल्याकडे 11 डिप्लोमा येतात की ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या पलीकडे या डिप्लोमाचे जर विद्यार्थी जर असेल तर हे विद्यार्थी या परीक्षेसाठी एक शैक्षणिक अर्हता म्हणून पात्र ठरले जातात. कम्पॅरेटिव्हली महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचे डिप्लोमा किंवा या डिप्लोमा देणाऱ्या संस्था खूप कमी आहेत. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा, मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी परीक्षा असणारे विद्यार्थ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली आपल्याला अधिक दिसून येते. तरी देखील एक अभ्यासाचा भाग म्हणून आपल्याकडे हे समतुल्य शैक्षणिक अर्हता असणं काय आहे हे माहीत असणं ही गरजेची गोष्ट आहे. नेक्स्ट येतो की याला काही अनुभव लागतो का, की जर मला AMV व्हायचं जर असेल तर या ठिकाणी आपल्याला जे काही कॉम्प्लेक्स थिंग्स आहे किंवा कंडिशन्स आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे.
की ज्या पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेमध्ये जो काही विद्यार्थी अप्लाय करतो, साधारणपणे मुख्य परीक्षेमध्ये ज्या काही दोन स्टेज आपण पाहणार आहोत की जी काही मुख्य परीक्षेमध्ये अर्ज सादर करतात त्या अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिनांकावर किंवा शेवटच्या तारखेपर्यंत जी काही LMV, ज्याला आपण लाईट मोटार व्हेकल किंवा हेवी मोटार व्हेकल असं म्हटलं जातं, तर या दोन्ही जड प्रवासी वाहनं आणि जड मालवाहतूक वाहनं यांची देखभाल आणि दुरुस्ती करण्याचा एक पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून मिनिमम एक वर्ष किंवा एक वर्ष कालावधीचा अनुभव या ठिकाणी असणं गरजेचं आहे. की अशा व्यवसाय किंवा अशा यंत्रशाळेमध्ये की ज्यामध्ये केंद्र आणि राज्यशास्त्राचे एक अंगीकृत व्यवसाय त्या अखत्यारीतील यंत्रशाळेमधील हा अनुभव असणं गरजेचं आहे. परंतु समजा मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करता शेवटच्या तारखेला जरी विद्यार्थ्याला हा एक वर्षाचा अनुभव जरी नसेल तरी त्या विद्यार्थ्यानं त्यांनी जर सर्व स्टेजेस अगदी इझिली पास केल्या आणि जर त्याची नियुक्ती झाली आणि जो काही प्रोबेशनरी पिरियड्स आहे, त्याला मराठीमध्ये अतिशय सुंदर शब्द वापरला जातो परिवीक्षा अधीन, या प्रोबेशनरी पिरियड्समध्ये जे काही शासनाचे विभाग आहेत किंवा अंगीकृत व्यवसाय आहेत किंवा वेळोवेळी शासनाने जे काही निर्देशित केलेल्या संस्था आहेत या संस्थेमध्ये त्या विद्यार्थ्यांनी किमान एक वर्षाचा अनुभव घेणं की त्या यंत्रशाळेमध्ये दुरुस्ती आणि देखभाल कुठल्या वाहनांची मी जी मेन्शन्स केलेली आहे, हलकी मोटार वाहने आहेत, जड मालवाहू वाहने आहेत आणि जड प्रवासी वाहने आहेत, यांचा दुरुस्ती आणि देखभाल असण्याचा अनुभव गरजेची अर्हता आपल्याला दिसून येते. नेक्स्ट प्रश्न पडतो की जर आपण या वाहनांचं दुरुस्ती आणि देखभाल करणार आहोत, येणाऱ्या काळामध्ये एक इन्स्पेक्टर झाल्यानंतर याच्याशी रिलेटेड आपल्या डॉक्युमेंट जर चेक करायचे जर असतील तर कुठलं लायसन आपल्याला असणं गरजेचं आहे. जसं अंतिम मुख्य परीक्षेचा शेवटच्या दिनांकापर्यंत आयदर तुमच्याकडे मोटारसायकल, मला वाटतं आज सर्वांकडे मोटारसायकलचं लायसन्स आहे, LMVचं लायसन्स आहे, परंतु मोस्टली विद्यार्थ्यांकडे एक विद्यार्थी म्हणून अभ्यास करत असताना जड मालवाहू वाहनं किंवा जड प्रवासी वाहनं यांचं लायसन्स किंवा वैध अनुज्ञपती जी काही आहे ती आपल्याकडे नसते. मे बी तुमच्याकडे जर असेल तर अतिउत्तम आहे, किंवा जरी नसेल तरी दोन्ही LMV आणि HMV या दोघांचीही अनुज्ञप्ती लायसन्स, ज्याला मराठी आपण व्यक्त करतो लायसन, हे साधारणपणे तुम्ही जरी या ठिकाणी अपॉइंटमेंट झाली तर तुमच्या प्रोबेशनरी पिरियड्समध्ये, परिवीक्षा कालावधीमध्ये कुठल्याही पद्धतीमध्ये ते हस्तगत करणं हे तुम्हाला बंधनकारक असेल. म्हणजे आपण काही वेगळ्या गोष्टी पाहतो की MPSCच्या संदर्भामध्ये केवळ शैक्षणिक अर्हता या पदासाठी लागत नाही. जरी कचं पद असेल तर या ठिकाणी आपल्याला अनुज्ञप्ती हीही लागते, ज्याला आपण मराठीमध्ये लायसन, मराठीमध्ये किंवा आपण असं म्हणूया की इंग्लिशमध्ये आपण त्याला लायसन असं नमूद केलं जातं. त्या पलीकडे तुम्हाला अजून एक जी काही वेगळी रिक्वायरमेंट लागते, तुम्हाला कामाचा, दुरुस्तीचा, देखभाल करण्याचा, LMV आणि HMV या दोन्हीही वाहनाचा अनुभव लागतो. हे थोडी काही वेगळी गोष्ट आहे शैक्षणिक अर्हतेच्या पलीकडे. नेक्स्ट पार्ट येतो की या ठिकाणी जर तुम्ही इन्स्पेक्टर पद म्हणून काम करत असाल तर PSI, STI, त्यातली त्यात PSI या पदासाठी जी काही आपल्या शारीरिक अर्हता लागते, आपण जर नमूद केलं तर गोळाफेक असेल किंवा उंच उडी असेल, रनिंग असेल, तीच रिक्वायरमेंट या पदासाठी आहेत का? तर या गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला या पदासाठी ही कुठली रिक्वायरमेंट नाही. केवळ आपली उंची आणि छाती या गोष्टी या ठिकाणी कॅल्क्युलेट केल्या जातात आणि महिला उमेदवारांसाठी उंची आणि वजन या गोष्टी पाहिल्या जातात. त्यामुळे जे विद्यार्थी येणाऱ्या भविष्यामध्ये AMV बनण्याची वाट पाहत आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपलं लायसन्स, आपली अनुभवाची, त्याचबरोबर शारीरिक अर्हता या गोष्टी ग्रॅज्युएशनच्या काळामध्येच मिळवण्याचा प्रयत्न करा. ही एक आपण मनाला एक बंधन या ठिकाणी पाळून घेऊया. नेक्स्ट पार्ट येतो की या परीक्षेसाठी किती टप्पे दिले जातात. तर गट क असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी कुठलीही मुलाखत दिसत नाही आणि पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा, त्यातील पूर्वपरीक्षा जर आपण पाहिली तर ही मुख्य परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना पात्र करण्यासाठी किंवा मुख्य परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना घेण्यासाठी ही एक स्क्रीनिंग टेस्ट आहे. त्यामुळं या पूर्वपरीक्षेचे मार्क्स जे काही आहेत हे फायनल रँक्समध्ये गृहीत धरले जात नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. दोन्ही जे काही पेपर्स असणार आहेत, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेचे पेपर, हे आपल्याला MCQ based papers असणार आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये आपल्याला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग चुकीच्या उत्तरासाठी 1/4 किंवा 0.20 मार्क्स मायनस होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना तयारी करत असताना की माझं उत्तर हे ॲक्युरेट असणं गरजेचं आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये मला माझा पेपर त्याच स्पीडनी बरोबर सोडवणं गरजेचं आहे, ही रिक्वायरमेंट आपण या ठिकाणी समजून घेऊया. साधारणपणे जेवढ्या जागा आहेत त्या जागेच्या एक 12 पट विद्यार्थी हे मुख्य परीक्षेमध्ये निवडले जातात. हा पॉईंट आपण या ठिकाणी मुद्दाम लक्षात घेऊया. आणि दोन्ही परीक्षा महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर 2-4 ठिकाणी घेतली जाते. एक मुंबई आहे, दुसरं पुणे आहे, तिसरं औरंगाबाद आहे आणि चौथं आपल्याला नागपूर. हे परीक्षेसाठी सेंटर्स आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. नंतर आपण या परीक्षेच्या ज्यावेळेस सिलेबसकडे जातो, अभ्यासक्रमाकडे जातो, ज्या अर्थी या ठिकाणी पदविका हे एक प्रायमरी रिक्वायरमेंट आहे आणि आपण याचा दर्जा जरी पाहिला तरी आपल्याला या ठिकाणी जे काही ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग आहे किंवा जे काही मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे यांच्या संदर्भातील जो काही आपल्याला पूर्वपरीक्षेतील एक महत्त्वाचा पेपर दिसतो, या ठिकाणी यांच्या संदर्भातील एक चालू घडामोडी आपल्याला या पेपर्समध्ये अपेक्षित आहे. त्यामुळं तुम्ही ज्यावेळेस पदवी करताय किंवा पदविका करत असाल त्यावेळेस ही गोष्ट आपल्या मनामध्ये पूर्णपणे तयारी करा की प्रायव्हेट कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी नव्हे तर इव्हन गव्हर्नमेंट कंपनीमध्ये देखील किंवा गव्हर्नमेंट एस्टॅब्लिशमेंटमध्ये किंवा गव्हर्नमेंटच्या परिवहन विभागामध्ये देखील तुम्हाला आपल्या विषयाच्या संदर्भातील हे चालू घडामोडीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. टोटल आपण जर पाहिला तर या ठिकाणी आपल्याला हे 100 क्वेश्चन्स येतात आणि वेळ जर पाहिला तर आपल्याला 60 मिनिटाचा वेळ देतो. एक 60 मिनिटाचा जर वेळ जर असेल तर प्रत्येक मिनिटासाठी किंवा प्रत्येक क्वेश्चनचा जर विचार केला तर आपल्याला 30 to 40 सेकंदाचा टाईम मिळतो आणि या 30 to 40 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्न कव्हर करणं हेच एक चॅलेंजिंगच आहे. परंतु ॲज अ इंजिनिअरिंग स्टुडंट असल्यामुळे आपण बुद्धिमापन चाचणी किंवा आपल्या सिलेबसची जर रेग्युलर टचमध्ये जर असेल तर ही परीक्षा देखील आपल्या त्याच पद्धतीने इझिएस्ट होऊन जाते. आणि एकदा ही पूर्वपरीक्षा पात्र झालात, MPSCनं जो काही तुम्हाला कट ऑफ मार्क्स दिला असेल त्या त्या कॅटेगरीप्रमाणे तर डेफिनेटली मुख्य परीक्षेला तुम्हाला अलाउड केलं जातं. आणि मुख्य परीक्षेच्या अगोदर जर आपण पूर्वपरीक्षा सिलेबस जर पाहिला तर बहुतेक जे विद्यार्थी AMVI assistant motor व्हेकलची तयारी करत असतात तेच विद्यार्थी इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात. म्हणजे तुम्ही विद्यार्थी, तुम्हाला हा एक ॲडेड ॲडव्हान्टेज असेल रेग्युलर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, त्याचबरोबर या सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकाची परीक्षा. त्यामुळे सामान्य अध्ययन हा विषय तुम्हाला किंवा यातील प्रश्न तुम्हाला मला वाटतं चॅलेंजिंग न वाटता हे इझिली वाटले पाहिजे. परंतु महाराष्ट्रासाठी आपण तयारी करतोय, त्यामुळं सामान्य अध्ययन जे काही असेल, विज्ञान असेल, इतिहास आणि भूगोल असेल, ते महाराष्ट्राच्या विशेष अभ्यासासह असणं गरजेचं आहे. बुद्धिमापन चाचणी मी या ठिकाणी जास्त डिटेल बोलत नाही, परंतु आपल्याला या ठिकाणी प्रॅक्टिस हा महत्त्वाचा भाग या ठिकाणी असेल.
कारण येणाऱ्या काळामध्ये यातील जो काही पॅटर्न खूप पद्धतीने चेंज झालेला आहे. तरी माझी विद्यार्थ्यांना अशी एक इच्छा असेल, ज्या काही mpsc.government.in या साईटला जर गेलात तर तुम्हाला मागील वर्षाचे AMVचे क्वेश्चन्स पेपर दिसतील. ते अनुभवा. ते अनुभवत असताना तुम्हाला प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न लक्षात येईल. परंतु त्या पलीकडे देखील आता विद्यार्थ्यांची संख्या पाहत असताना या पेपरचा लेवल आपल्याला अतिशय उच्च दर्जाचा दिसून येतो. पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अलाउड केलं जातं मुख्य परीक्षेमध्ये आणि या मुख्य परीक्षेमध्ये साधारणपणे आपल्याला हे तीन सेक्शन असतात, ए, बी आणि सी सेक्शन. यातील हा जो काही ए सेक्शन्स असतो, जे विद्यार्थी ऑटोमोबाईल इंजिनियर्स आहेत किंवा जे विद्यार्थी ऑटोमोबाईलची पदविकेमध्ये असेल किंवा जे काही मेकॅनिकल इंजिनियर पदवी किंवा पदविकेतील विद्यार्थी असेल, त्यांना हा जो काही ए सेक्शन्स आहे हा सेक्शन्स तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. यामध्ये जर टोटल जर आपण क्वेश्चन जर पाहिले तर यामध्ये एकूण क्वेश्चन जे काही येतात हे 120 क्वेश्चन्स येतात आणि 2 मार्काचा जर विचार जर केला तर हे क्वेश्चन्स पाहिले तर 240 मार्क्ससाठी येतात. आणि हा जो काही बी आणि सी सेक्शन्स आहेत हा आयदर तुम्हाला वन सेक्शन सोडवायचा आहे. मेकॅनिकल स्ट्रीमचे विद्यार्थी असेल तर ते आयदर बीला सोडवतील किंवा ऑटोमोबाईलचे सेक्शनचे विद्यार्थी जर असेल तर आयदर ते सीला सोडवतील. आणि यातील टोटल जर क्वेश्चन जर पाहिले तर आपल्याला हे 30 क्वेश्चन्स येतात आणि या 30 क्वेश्चनसाठी 60 मार्क जर पाहिले तर तुमची फायनल रँकिंग जी काही डिझाईन केली जाते ती 300 मार्कापैकी आहे. हा संदर्भ आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. आता यंत्र अभियांत्रिकी आणि जे काही स्वयंचल अभियांत्रिकी आहे, ज्याला आपण ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग असं म्हटलं जातं, त्यातील मुख्य परीक्षेचा आपण सिलेबस काय आहे सेक्शन ए मधला तो आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. साधारणपणे हा सेक्शन ए मी तुम्हाला दिलेला आहे. व्हिडिओ स्टॉप करून यातील प्रत्येक पॉईंट तुम्ही मेन्शन्स करा. तुम्हाला हे पदविकेचा सिलेबस आहे. जे काही पदवीचे विद्यार्थी असतील त्यांना कम्पॅरेटिव्हली जरी हा सिलेबस सोपा वाटत जरी असेल तरी तो मोर चॅलेंजिंग आहे ज्यावेळेस आपण मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहतो. यामध्ये जनरलाइज सिलेबस आहे जो दोन्ही स्वयंचल अभियांत्रिकी आणि यांत्रिकी अभियांत्रिकी या दोन्ही विद्यार्थ्यांना देणं कंपल्सरी आहे. स्ट्रेंथ आणि मटेरियल्स आहेत, मेकॅनिकल टेक्नॉलॉजीज आहे, थेअरी ऑफ मशीन्स आहे, हायड्रॉलिक्स आहे, थर्मल इंजिनिअरिंग्स आहे आणि आपल्याला ऑटोमोबाईल इंजिन्स आहे. यानंतर जो काही ऑप्शनल्स आहेत, म्हणजे जे विद्यार्थी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे असतील ते विद्यार्थी बी या पोर्शनला सेक्शनला क्लिअर करतील, ज्यामध्ये आपल्याला 60 मार्कासाठी पेपर्स असेल. आणि जे विद्यार्थी ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचे असतील ते विद्यार्थी सेक्शन सीला कव्हर करतील. थोडक्यात हा पेपरचा आपण परिचयही महत्त्वाचा करून घेतला आणि गट क असल्यामुळे या ठिकाणी इंटरव्ह्यू नाही, त्यामुळे तुमचं फायनल मार्क्स या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, केवळ मला MPSC करायचं आहे, UPSC करायचं आहे, या काळामध्ये तुम्ही तुमच्या डिप्लोमा किंवा डिग्रीच्या अभ्यासाला पूर्णपणे निग्लेक्ट करू नका. या परीक्षेच्या या स्वरूपाच्या परीक्षा ज्यावेळेस विचारात घेतल्या जातात त्यावेळेस तुमचा डिप्लोमा आणि डिग्रीचा सिलेबसच तुम्हाला वाचवणार आहे किंवा तुम्हाला एक आपण म्हणून एक हाय एज देणार आहे. त्यामुळे सर्व प्रश्नांचा विचार करत असताना, सर्व सिच्युएशनचा विचार करत असताना किंवा येणाऱ्या काळामध्ये परीक्षेचा विचार करत असताना आपल्या पदवी परीक्षेला, पदवी सिलेबसला तेवढंच महत्त्व द्या असं मी निश्चित या ठिकाणी नमूद करतो. थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून MPSC ज्या असिस्टंट मोटार व्हेकल इन्स्पेक्टरची साठी परीक्षा घेतं त्याची पात्रता पाहण्याचा प्रयत्न केला आणि विद्यार्थ्यांना हे सांगण्याचा प्रयत्न केला की तुमचा सिलेबस डिप्लोमा लेवलचा आणि डिग्री लेवलचा हा डेफिनेटली तुम्हाला तारणार आहे. त्याच पद्धतीनं या सिलेबसकडे पहा, या परीक्षेकडे पहा.
Thank you for watching Target with Professor B's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our prime and pride motivator.